या मस्त आता जेवायला. ठेसा आहे. गरीब लोकांचा आजचं जेवण आहे मस्तपैकी ठेसा. गरीब लोकांचं म्हणजे सामान्य माणसाचं, गरीब लोकांचं नाही.
इथं जागच नाही येत मला.
तेच तर म्हणाला धाक पाहिजे त्याला, धाक जाग बरोबर आहे ती धाक असला की अलाराम वाजत नाही तुझ्या फोनचा, काही नाही.
ए तिथून
आता पहिले वाजत होता. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सगळ्यांचं श्रुती निरंजन लुंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. तर 2 दिवस झाले आपला व्हिडिओ आला नाही, कारण की मला काही कॉन्टेंट सापडतच नव्हता आणि थोडं काम पण होतं, त्यामुळे मी काही 2 दिवस व्हिडिओ घेतला नाही. तर त्यामुळे म्हणलं चला आता आज व्हिडिओ घेऊन टाकू आपण. आणि तुम्हाला वातावरण दाखवतो. वातावरण बघा कसं झालेलं मस्तपैकी. पुण्यात एक नंबर असं मस्त आभाळ आलेलं आहे. हे बघा वातावरण, छान असं वातावरण झालेलं आहे. उग्गं काहीतरी थोडं ऊन पडतंय, लगेच आभाळ येते, ऊन पडतंय, आभाळ येते. छान वातावरण झालेलं आहे मस्त. डोंगराळ भागामुळे छान दिसतंय ते सगळं वातावरण. परत गुड मॉर्निंग, नमस्कार. सेंट मारतो तू. तर इकडे श्रुतीचा स्वयंपाक चालू आहे, कारण की तिला आज जायचं मग तिच्या मैत्रिणीकडे, म्हणून एवढं सकाळी उठून नटून पटून लगेच पटापटा पटापटावर फार पावरा लागली ती. आणि नवऱ्याला शेवटी बेसन आणि पोळी खाऊ घालायला लागली, मैत्रिणीकडे जायचं म्हणून.
मला भाजीला ते चणे भिजू घालायचे होते, पण काय विसरले. आणि सोयाबीनची भाजी करायची होती, मग त्याला टाइम लागणार आहे.
तुला लक्षातच काय राहते, तुला लक्षात काय राहते तेच कळत नाही ना.
आता ते काय माहित मला काय व्हायला लागलं.
आज नाश्ता नाही मला काही नाही, आज डायरेक्ट भाजी पोळी आहे. आणि आता मला जायचं आहे बघा ऑफिसला.
मग आता तुम्ही आता नाश्ता करणार, मग परत जेवायला घरी येणार, जेवायला घरी आल्यावर मी नसणार घरी, मग काय काय उपयोग आहे तुमचं घरी येऊन? त्याच्यापेक्षा एकदाच खाऊन जायचं ना.
नाही तुझा चेहरा नसला तरी जेवण जातं मला, तू नसली तरी समोर उलट जास्त जाईल.
हो का? बरं, मग आता भात फोडणी देते, भात खाऊन जा, मग या दुपारी जेवायला.
तसं करू का? तसं ते तसं, पण तू चालली कोणाकडं?
मी भाग्यश्रीकडे चालली.
भाग्यश्री मैत्रिणी,
मैत्रीण आहे ती, खरं तर यांची मैत्रीण आहे ती, माझ्या जवळची मैत्रीण झाली ती. म्हणजे ती आणि तिचा नवरा दोघं पण यांचे क्लासमेट आहे.
माझा मित्र मैत्रीण दोघे इथं राहते, क्लासमेट येते माझी.
तर आमच्या अगोदर खूप अगोदर ओळख झाली होती, तेव्हापासून मग मैत्रीण झाली.
आता पुण्याला आलो तर हिला झाली आता मैत्रीण भेटली एक जवळ.
हा, ती होतीच पहिले, पण गेले नव्हते मी, आता माहित नव्हतं, आता माहीत झालं. आता जाईल. जवळच आहे ना ती.
हा इथं जवळ 10 मिनिट, अर्धा अर्धा तास लागतच नाही का, 15-20 मिनटं गाडीवर गेलं की 10 मिनटं. काय करायला रे तू, काय करायला?
खेळतो तू? तुला जायचं का त्या आत्तूकडं कालच्या? तुला त्या आत्तूच्या घरी जायचं? काल गेलता तिकडं? काय देते रे तुला ती? चॉकलेट देते? हो. तर असं काही चालू आहे आता सगळं आवरावर. श्रुती मला जेवायला वाढून तर दे यार, मला जायचं यार.
झालं नाही पाहिजे. शेवटची पोळी, शेवटची पोळी आहे. झालं, मग आपण तिकडे जेवायलाच बसायचं.
मी पटकन गेलं की माझं होऊन जातं मग.
varad तुझं झालं का?
याच्यात काय?
तुझी खिचडी गरम केली varad.
हो, बेसन कुठे? बेसन बघू दे मला बेसन. मला मी म्हटलं
ए ठेसा केला काल आपण भाजीपाला आणला होता ना, तर <laughs> सगळं होतं, लसूण कोथिंबीर.
हो बेसन मस्त झाल्यासारखं वाटतं मला. मला असंच आवडतं बेसन. ठेचा बघा.
त्या दिवशीच ठेसा म्हटले तुम्ही, मिरच्या सुकल्या होत्या, जमला नाही जमला नाही, कारण की त्याला हे पण नव्हतं ना आपल्याकडे तेव्हा, खलबत्ता पण नव्हता. तर आता खलबत्त्यात छान बारीक कुठल्या गेलाय.
हा हा, तुझे तुझे
मी तर काही नाही, मी ठेसा पोळीच खाणार होते.
न मच्छी तिथं हात नको देऊ. हां,
बेसन तुमच्या पत्तीच केलेले आहे ते तुम्हाला आता पण खाता येईल, नंतर पण खाता येईल, आलेच जर घरी तर.
मी एवढं थोडी बेसन खातो.
घरी आले तर हो.
थांब एक मिनिट. हे बघ आता काय गरम पाहते आता. नको रे,
ते येईन ना भांडायला आपल्याला.
ते मारलं की ना भांडायला देईन आपल्याला काढून घरातून येडे. तर आता श्रुतीची शेवटची पोळी राहिलेली झाली का? आवर यार, मला जायचे श्रुती, डबल तिथं उशीर होतो जायला, लांब जायचे मला परत. सकाळी लवकर उठत जायचं ना थोडं तू.
किती लवकर उठू, माझी आंघोळ झाली तर आज स्वयंपाक झाला सगळा, धुणं झालं.
धुणं नव्हतं धुवायचं ना, मी तुला तेच बोललो होतो, पहिले स्वयंपाक करून घ्यायचं असतं.
मग धुणं केव्हा धुतू, तिकडून आल्यावर का?
धुवायचं असतं तिकडून आल्यावर जे लागतं ते धुवून टाकायचं.
हा, आपल्याकडे एक्स्ट्राचे कपडे नाही ना. आणि एक तर याचे कपडे, एक तर हा कपडे किती लागायला लागले त्याला, एक तर पावसाळ्याचे सू खूप करायला लागला तो,
हो का रे, चड्डीत कोण करतो तो सू?
सांगत बी नाही. तिकडं तरी सांगायचं, इकडं सांगायलाच नाही.
चला जेवायला सगळ्या जणांनी. बरं त्यांना जेव जेव करून थोडंसं. हां इथं बस, इथं बसून बघ, चल जेव जेव कर थोडंसं. तर या मस्त आता जेवायला. ठेसा आहे, गरीब लोकांचा आजचं जेवण आहे मस्तपैकी ठेसा. गरीब लोकांचं म्हणजे सामान्य माणसाचं, गरीब लोकांचं नाही. ठेचा, बेसन, वरसाठी खिचडी आहे, रात्रीचा शिळा भात, पोळ्या आणि आत्ता येईल ठेसावर घ्यायला. श्रुती चल ना.
पसर बी आणू लागत नाही तुम्ही बरं का.
हा मग पसर आणून तुला
म्हणजे काय
तुला दोन माणसाचं व्हायला नाही ना, तर जालन्याला असताना तू 8 वाजता स्वयंपाक होत होता श्रुती.
दम निघतं नाही. माती
बोलायला नको लावू रिकामं मला तू आता, हसू नको. मी खरं सांगाल तुला, तिथं असताना तो सगळा स्वयंपाक होत होता आणि इथं आल्यावर तू शिल्लक करायला लागली आता.
शिल्लकच नाहीये.
मग तिथं असल्यावर कसं काय होत होता 8 वाजता स्वयंपाक तुझा, आणि आता कोण 10 वाजेल तुला?
मग आता इथं सगळंच बघावं लागतंय, सगळं
काय सगळं बघावं लागतं?
जसं सामान आणून करायची गरज नव्हती ना, सगळं घरात आहे.
आणि तुला का सामान का सकाळी 4 वाजता आणायला लागतं काय, का 6 वाजता?
मग सकाळी 4 वाजता उठत होते कमी,
का 6 वाजता आणायला लागतं?
लवकर उठत होते. आणि तिथं म्हणजे कसं आता इथं कसं आळस,
तिथं धाक होता ना, तिथं धाक होता ना तुला, इथं धाक नाही म्हणून तू शिल्लक करायला लागली ना आता.
धाकाचा काही प्रश्न नाही बरं का.
मग
तिथं बी काम करणंच लागत होतं, इथं पण काम करावंच लागते.
अरे हवं तर तू मग कर ना लवकर. तिथं होत होता ना तुझ्याकडून स्वयंपाक सगळ्यांचा, 4-5 माणसं स्वयंपाक तू सकाळी करून टाकत होती.
मला खरं सांग का, इथं जागच नाही येत मला.
तेच तर म्हणाला धाक पाहिजे त्याला, धाक जाग बरोबर आहे ती धाक असलं की अलाराम वाजत नाही तुझ्या फोनचा, काही नाही.
ए ते ठेवून ठेवून दे, ते फोन ठेवून दे.
आता पहिले वाजत होता, तिथं तुला धाक होता, इथं धाक नाही, त्यामुळे तू जास्त करायला लागली, कामाला हलगर्जीपणा करायला लागली.
असं काही नाही बरं का, उगाच काही पण ना काही करू. तेल घ्यायचं तुम्हाला त्याच्यावर?
काही पण हे नको करू म्हणजे.
तुला तुला देऊ पोळी?
तुला काय पाहिजे परत? तेल कशावर टाकायचं तेल? मस्त असं चालू आहे बेत आता.
कांदा राहिला आणू का? आणू का नको?
तू बघ, मला नको सांगू आता. तर चला आता थोडं जेवतो मी, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
थांब पिल्लू, हा मी कांदा आणून देते. तू तू
तर चला श्रुतीला नेऊन सोडतो मी आता तिच्या मैत्रिणीकडे, आणि मी पण निघतो कामावर. मला पण उशीर झालेला, मला खूप लांब जायचं होतं, कारण की ऑफिस माझ्या रूमपासून म्हणजे आमच्या घरापासून इथून 8.5 किलोमीटर लांब आहे. तिकडे यायला गेले पर्वतीकडे, पर्वती
वरा ते ताट तिकडे नेऊन ठेव.
धनकवडीच्या पुढं पर्वती.
कशाला घेतलं तू ते ताट?
आवरलं श्रुती? किती राहिलं तुझं?
झालं, याचे कपडे टाकायचे मला बाहेर.
आणि उद्यापासून जरा लवकर आवरायचं स्वयंपाक.
रोज रोज थोडी जायचंय मला.
अरे पण मला तर वापस यायला नाही जमत ना 8 किलोमीटर घरी जेवण करायला दुपारी.
स्वयंपाकाला थोडी उशीर झाला, स्वयंपाक झाला वेळेवर. आता जर का मी जर घरी असते तर आता गेले असते तुम्ही.
तुला सोडायचं त्याच्यामुळे तर व्हायला ना उशीर.
ए, कुठे गेलं ते डब्बा?
कशाचा डब्बा?
त्याला घेतला ना, तिचा डब्बा येतो, तिला वापस पण द्यायला लागेल.
चला आवरावर. कपडे काढून घ्यायचे काय का राहू द्यायचे? बोलले राहू दे.
नाही, ओले ते मी आता धुतले.
चला, चावी कुठे माझ्या गाडीची? निघूस तर काय ना काय राहतं तुमच्याकडे, आवरून घ्यायचं पटपट आपण.
बिना चावीच लागतं काही?
लागतं ते खोचतं बघतं त्याच्यात.
ए, वा, चांगलं.
चला
मला बिना चावीचं लागतं म्हणून.
आवरा. तर चला मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कॉन्टेंट आम्हाला सुचवा तुम्ही कमेंटमध्ये आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
वरदला बुरसच घेतोय.
आणि वरदचं आंघोळ नाही, काहीच नाही, काहीच आवडलेलं नाही वरदचं. तर चल वरद बाय कर, बाय. इकडं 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 बाय. श्रुती बाय.
बाय.
ते बघ खाली रुमाल पडला.